श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आताचे वाजले आहेत 5. झाडू मारून झाली आहे माझा. बघा, पूर्ण स्वच्छ झाले घर, स्वच्छ करून झालंय, झाडू मारून झालाय, चहा पिऊन झालाय. आता पोथी वाचायची आहे, म्हणजे शिवलीला अमृतचा 11वा अध्याय. याचे मी वेळ मिळेल तसा एक अध्यायाचे पठण करते. आज मुलाला दवाखान्यात घेऊन जायचं होतं, दवाखान्यातून घरी आणलं. येताना वाजले 2. दवाखान्यातून आल्यानंतर मग थोडं जेवण केलं आणि मग भांडे घासलेत. आता 11वा अध्याय वाचन करायला घेते. 5 वाजले. आता जर वाचायला बसली तर 6 वाजतील, म्हणजे 5:30 वाजतात. अर्धा तासात 25 मिनिटात होऊन जाते. ज्याप्रमाणे तुम्ही वाचता, सुरुवातीला कठीण जातं, त्याच्यानंतर थोडं तुम्हाला वाचायला स्पष्ट जमते. तर हे बघा, हे आपले स्वामी आहेत. आणि आता मी वाचन करायला बसते. बघा, शिवलीला अमृतचा 11वा अध्याय आणि बाजूला एक अगरबत्ती लावली. तर मला ज्याप्रमाणे वेळ मिळतो त्याप्रमाणे एक शिवलीला अमृतचा 11वा अध्याय, एक वेळेस तारक मंत्र आणि एक श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप, म्हणजे 108 वेळा एक माळ घेते. आणि नंतर मग महादेवाच्या मंदिरात जायचं आहे दिवा लावायला संध्याकाळी 6 वाजता. दरवाजासमोर तुळशीजवळ दिवा लावून नंतर मग महादेवाच्या मंदिरात दिवा लावायला जाते. तर चला मग हे कंटिन्यू करूया शिवलीला अमृतचा 11वा अध्याय. त्याच्यानंतर आता झाली आहे माझी पोथी वाचून. आता मंदिरात जाते, कारण संध्याकाळचे आता किती वाजले, 5:30 वाजले. तर थोड्या वेळाने अंधार पडल्यानंतर मग मंदिरात दिवा लावायला जाते. तर घराच्या बाजूलाच मंदिर आहे महादेवाचं. वेळ असला की जाते, नाही तर मग कधी कधी सकाळी जाते. तर जेवण बनवायला टाईम आहे. तर आज जेवण काय बनवायचं आहे, तर तुरीच्या दाण्याचे, तुरीच्या शेंगा होत्या हिरव्या, त्याचे दाणे काढून ठेवलेत आणि त्याचेच आज कचोऱ्या बनवते तुरीच्या दाण्याच्या. तर आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. तर चला मी आता पहिले मंदिरात जाऊन येते आणि नंतर मग व्हिडिओ बनवायला सुरुवात करते आणि तुरीच्या दाण्याच्या कचोऱ्या बनवायला घेते. तर चला व्हिडिओवर कंटिन्यू राहा. तर आलेलं संकट दूर होण्यासाठी महादेवाला एक लोटा जल अवश्य चढवायचं, कारण रोज मंदिरात तुम्हाला वेळ मिळत नाही. तर प्रत्येक सोमवारी महादेवाला थोडंसं कच्चं दूध आणि एक लोटा जल घेऊन जायचं आणि महादेवाला अर्पण करायचं आणि आपल्या घरात जे समस्या आहेत त्या समस्या दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आणि थोडंसं जल आपल्या घरी घेऊन यायचं आणि ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं. थोडंसं सर्वांनी तीर्थ म्हणून त्या जलाचं ते जल प्यायचं. असं केल्याने जे आजार असतात ते दूर होतात, आपल्या घरात नकारात्मक शक्ती असते दूर होते आणि कामात येणारे अडथळेसुद्धा दूर होतात. तर हा उपाय तुम्ही रोज केला तरीही अतिउत्तम. जर रोज तुम्हाला वेळ मिळाला नाही तर तुम्ही प्रत्येक सोमवारी हा उपाय तरी अवश्य करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
तर चला मग आता जेवणाची तयारी करूया. आता आले मी किचनमध्ये आणि हे बघा दोन झाडं मी तिथं बाजूला ठेवले आहेत, कसे वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता घेतलेत मी दाणे, आधीच काढून ठेवलेले आहेत. आता लसण आणि मिरची शिलून घेते आणि नंतर मग मिक्सरमधून बारीक काढते. तर आता हे बघा मिक्सरमधून हिरव्या मिरच्या आणि लसण कोथिंबीर काढून घेते आणि मग नंतर दाणे भाजायला ठेवलेत. दाणे भाजल्यानंतर मग मिक्सरमधून काढते, कारण दाणे भाजल्याशिवाय बरोबर मसाला तयार होणार नाही. नाही तर मग ते दाणे आपण तसेच कच्चे काढलेत ना की ते तसेच ओले राहतात, मग नंतर गॅसला पण ते व्हायला खूप वेळ लागतो. आणि असे भाजून घेतले की लवकर ते दाणे होतात आणि मसाला कसा सुक्का झाल्यानंतर मग तो भरायला व्यवस्थित चांगला येतो भरायला, नाही तर मग कसं ते चिपकतं कणकेला आणि मग ते बरोबर जमत नाही, सगळे फुटतात मग तेलामध्ये ते. तर आता मसाला बाजूला बनवून ठेवला. आता कचोरीमध्ये भरते, कारण मी गव्हाच्या पिठाच्या बनवते आणि कोणी कोणी मैद्याच्या पण बनवते. मी हमेशा मैद्याच्या बनवत असते, कधीतरी गव्हाच्या पिठाच्या पण, कधी मैदा सहन होत नाही तर मग गव्हाच्या पिठामध्ये पण चांगलं बनते आणि चांगलं चवदार लागतात गव्हाच्या पिठामध्ये पण. आणि कचोऱ्या आपल्या याच्यामध्ये मैद्याच्या याच्यामध्ये बेसन भाजून त्या कचोऱ्या पण छान लागतात. तर हे बघा कचोरी झाली माझी तयार. आता कसं सीझन आहे ना शेंगाईचा आणि हरभऱ्याचे दाणे वगैरे, आत्ताच टाईम असते समजा हिरव्या शेंगा भेटतात, नाही तर मग नंतर लवकर मिळत पण नाही. तर कशी फुलली कचोरी बघा. आणि गव्हाच्या पिठाची पण बनवून बघा, छान होते गव्हाच्या पिठाची पण. आणि पहिला नैवेद्य आपल्या स्वामींना बनवते, कारण सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य अर्पण करत असते. हे बघा माझी कचोरी झाली आता तयार. तर तुम्ही बघा आता कशी बनली, नक्कीच मला कमेंट करून सांगा कशी फुलली. गरम आहे ना <laughs> त्याच्यामुळे हात लावायला ते गरम लागते कचोरी. आणि बघा, दुसरी कचोरी टाकली. आता हे बघा, माझ्या कणकीच्या गव्हाच्या पिठापासून मी कचोऱ्या तयार केल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपले हिरवे हे असतात ना तुरीचे दाणे, ते बारीक वाटून त्याचा मसाला तयार करून ते भरले आहेत. तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कचोरी तुम्ही कशी बनवता नक्कीच मला सांगा कमेंट करून. नंतर आपण तशी बनवूया. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मैद्याच्या, शक्यतो मैद्याच्या कचोऱ्या बनतात चांगल्या, पण ठीक आहे, आपण गव्हाच्या पिठाच्याच बनवल्यात. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना.